नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण मेसुराच्या करंज्या बनवणार आहोत. एकदम झटपट होतात. याच्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो मैदा आहे. याच्यासाठी मी दीड पली तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाला की आपण याच्यामध्ये तेल घालायचं आहे, गरम गरम तेल, आणि मग व्यवस्थित असं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पीठ व्यवस्थित मळायचं आहे, कारण तेल थोडं गरम असतं. थोडंसं चिमूटभर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण मेसुराच्या करंज्या बनवणार आहोत, त्या झटपट होतात, जास्त काही आपल्याला त्याच्यासाठी लागत नाही. मैदा आणि फक्त मेसूर लागतो आणि खूपच चविष्ट होतात या करंज्या. याच्यासाठी आपल्याला काही वेगळं सारण बनवण्याची गरज नाही आहे. पीठ आपलं व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. मऊसूद असं चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपला मळून तयार आहे. आता आपण काय करायचं आहे, हा साईडला थोडा ठेवायचा आहे आणि एका पातेल्यामध्ये आपण जो मेसूर आणलेला आहे तो मेसूर घालायचा आहे आणि त्याला खलबत्त्याच्या सहाय्याने असा बारीक करून घ्यायचा आहे. सर्व मेसूर आपण बारीक करून घेऊया पटापट. सर्व मेसूर बारीक करून घेतलेला आहे. आता मी पिठाचा एक गोला तयार केलेला आहे, तो आपण मस्त असं त्याची पारी बनवून घ्यायची, लाटून घ्यायचं आहे पातळ. जास्त पातळही लाटायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे. मीडियम अशी आपल्याला पारी बनवून तयार करायची आहे. आपली पिठाची पारी तयार झाली का याच्यामध्ये आपण आपला मेसूर जो बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित अशी याला फोल्ड करून करंजीची साईज द्यायची आहे. व्यवस्थित याच्या साईडने दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या साईडचे हे जे सर्व असे साईडने दाबून घ्यायचं व्यवस्थित. दाबल्यानंतर एका कटर, मी मी पिझ्झा कटर घेतला आहे, माझ्याकडे करंजीचा कटर नाही आहे, तुम्ही करंजीचा कटर घेऊ शकता. मी ते पिझ्झा कटरनी कापत आहे. व्यवस्थित अशा आपल्या करंजी आता उचलायची आहे. बघा मस्त अशी करंजी तयार आहे. अशाच पद्धतीने आपण आपल्या सर्व करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. पटापट आपल्या सर्व करंज्या आपण बनवून घेऊया.
आपल्या सर्व करंज्या बनवून तयार आहेत. आता मी एका कढईमध्ये तेल ठेवले आहे. तेल गरम झालेले आहे का नाही ते बघायचं आहे, थोडंसं पीठ घालायचं आहे म्हणजे आपल्याला समजतं तेल गरम झालं आहे का नाही. तेल गरम झाल्यानंतर आपल्या करंज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि मस्त असे त्यांना आपण फ्राय करून घ्यायचे आहेत करंज्यांना. करंज्यांना आपण दोन्ही बाजून व्यवस्थित अशा फ्राय करायच्या आहेत. झटपट करंज्या होतात, जास्त यांना वेळही लागत नाही आणि खायला देखील खूपच मस्त लागतात. व्यवस्थित अशा दोन्ही बाजून आपण करंज्या फ्राय करून घेऊया. आता आपल्या करंज्या मस्त अशा फ्राय झाल्या आहेत. आता आपण यांना काढून ठेवायच्या आहेत. एका पेपरवरती तुम्ही काढून ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण आपल्या सर्व करंज्या ज्या आहेत त्या आपण तळून घ्यायच्या आहेत. सर्व करंज्या आपल्या तळून तयार आहेत. बघा किती अर्धा किलोच्या करंज्या झाल्या आहेत आणि मस्त लागतात आणि झटपट होतात. एकदा बनवून नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.